Be ready, start. आपल्या देशात सहा कोटी तीस लाख हेक्टर पडीक जमीन असून त्यातील तेहतीस दशलक्ष हेक्टर जमीन वृक्ष लागवडीसाठी देण्यात आली आहे. या जमिनीवर जैविक इंधनासाठीच्या वृक्षांची लागवड केल्यास एक कोटी वीस लाख लोकांना रोजगार मिळून दर साल सुमारे वीस हजार कोटी रुपयांचे उत्पादन मिळू शकते, असे राष्ट्रपती म्हणतात. जैविक इंधनासाठी वृक्षांची लागवड व उत्पादन यासाठी सुमारे सत्तावीस हजार कोटी रुपयांची एकदाच गुंतवणूक करण्याची आवश्यकता असून हा पैसा बँका, खाजगी गुंतवणूकदार यांच्याकडून उभा करता येईल, असा त्यांचा विश्वास आहे. पडीक जमिनीवरील उत्पादनाच्या क्षेत्रात किमान दीड कोटी नवे रोजगार निर्माण होतील, असा राष्ट्रपतींचा अंदाज आहे. परिच्छेद त्यांनी जलसंधारण योजनांनाही महत्त्व देण्याचे आवाहन केले आहे. लहान बंधारे बांधणे, विहिरीला पाणी भरणे, तळ्यातील गाळ काढणे अशा लहान लहान योजना हाती घेऊन त्यांची अंमलबजावणी केली तर शेतीत सुबत्ता येईल, ग्रामीण भागातील रोजगार वाढेल, असे त्यांचे मत आहे. कमी कालावधीत येणाऱ्या दुष्काळ व रोगराईत तग धरणाऱ्या पिकांचे वाण शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरेल, अशी त्यांची शिफारस केली आहे. परिच्छेद इतर शेतीप्रमाणेच बांबूवन शेतीकडेही राष्ट्रपतींनी लक्ष वेधले आहे. बांबूपासून अनेक आधुनिक वस्तू तयार करता येतील, यासाठी प्रशिक्षण द्यावे. पाच सात खेड्यात मिळून अशा वस्तू तयार करण्याचे केंद्र उभे करावे, त्याच्या विक्रीची व्यवस्था करावी, असा त्यांचा आग्रह आहे. यातून किमान शहात्तर लाख नवे रोजगार निर्माण होतील, असे त्यांना वाटते. भारताच्या ईशान्येकडील डोंगराळ भागातील राज्यांना हा उद्योग उत्तम तऱ्हेने करता येईल, असे ते म्हणतात. परिच्छेद शेतीबरोबरच औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून तयार होणाऱ्या राखेचा व्यावसायिक उपयोग यावरही आपले लक्ष केंद्रित केले आहे. ही राख जर जमिनीत मिसळली तर शेतीचे उत्पन्न वाढते, असा अनुभव आहे. या राखेपासून इमारतीस लागणाऱ्या विटा, रस्त्यांना लागणारी खडी तयार होऊ शकते.
ही राख नीट वापरली तर यातून चारशे कोटी रुपयांचे उत्पन्न मिळेल आणि सुमारे तीन लाख नवे रोजगार निर्माण होतील असे त्यांना वाटते. परिच्छेद कापूस पिकविण्यात भारताचा जगात तिसरा क्रमांक आहे. कापसाचे उत्पादन जर शास्त्रीय व आधुनिक पद्धतीने वाढविले तर जगातील पंचवीस टक्के कापूस भारतात तयार होईल. कापसाची शेती व कापड उत्पादन यात मिळून पाच दशलक्ष लोकांना रोजगार मिळेल. या उद्योगात आधुनिकीकरणाला वाव आहे. स्टॉप.